हॅलो, नमस्कार. मी Anita Ingale, Anita Ingale व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आज एक रेसिपी बघणार आहोत, पण ते मी नाही बनवणार आहे, ते बनवणार आहे माझी जाऊ योगिता. खूप सुंदर असे पौष्टिक लाडू आहे, जे मुलं जिम वगैरेला जातात, व्यायाम करतात किंवा सायकलिंग करतात, त्यांना आजकाल खूप गरज आहे असं पौष्टिक गोष्टी खाण्याची, जे आपल्याला अन्नातून भाज्यातून अजिबात मिळत नाही. हल्लीच्या भाज्यांमध्ये किंवा अन्नामध्ये अजिबात सत्व नाही, तर आपण असे पौष्टिक लाडू त्यांना बनवून देऊ शकतात. तर ती रेसिपी माझी जाऊ सांगणार आहेत योगिता. तर योगिता कॅमेरामध्ये येणार नाही, पण तिची जी रेसिपी आहे ते तुम्हाला ती नक्की दाखवत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. कुठले जिन्नस आम्ही घेतले आहेत, किती घेतले आहेत, कशा प्रकारे त्याची रेसिपी आहे ते नक्कीच तुम्ही बघू शकतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला रेसिपी बघूया.
तर बघूया आपण काय काय साहित्य घेतलं आहे. तर खजूर घेतले आहेत बिया काढून, काजू घेतला आहेत 100 ग्राम, बदाम घेतले आहे 100 ग्राम, डिंक घेतला आहे 50 ग्राम आणि सीड्स घेतले आहेत, पंपकिन सीड्स आहेत हे, तर हे देखील 50 ग्राम आहेत आणि मखाने घेतले आहेत. तसंच याचा काही मेजरमेंट आम्ही केलेलं नाही आहे, तर गोडच्या हिशोबाने खजूर घेतले आहे आणि किती आपल्याला क्वांटिटी लाडूची हवी असेल त्या हिशोबाने मखाने घेतले आहेत. तूप घेतलं आहे, तूप फार फार काही लागणार नाही आहे ह्या लाडूला. तर हे डाएटवालेसुद्धा खाऊ शकतात, जे जिम वगैरे करतात किंवा सायकलिंग असे काही एक्सरसाइज करतात त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांना तूप नको असेल तर कमी प्रमाणात इथं तूप वापरलं गेलं आहे. तर इथं तुम्ही कुठलंही मेजरमेंट न घेता वस्तू वापरू शकतात. ड्रायफ्रूट तुम्हाला जास्त प्रमाणात हवे असेल लाडूमध्ये तुम्ही जास्तही घेऊ शकतात, तर मखाण्याचे प्रमाण कमी करू शकतात, पण मखाणे आपल्याला बाइंडिंगसाठी हवे असतात. तर इथं जवळजवळ तरी 200 ग्राम मखाणे असतील आणि बाकी ड्रायफ्रूट ते 100 ग्राम आहेत. तर इथे 100 ग्राम जे बदाम आहेत ते 1 चमचा तुपावर ते भाजून घेत आहे योगिता. तर असे एक एक करून आपल्याला सगळे जे ड्रायफ्रूट्स आपण घेणार आहोत ते भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही पिस्ता, अक्रोड हे सुद्धा घेऊ शकतात, अंजीर घेऊ शकतात. तर ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही काहीही घेऊ शकतात आणि कितीही घेऊ शकतात. आणि यामध्ये तुम्ही अजून काय ॲड करू शकतात आपल्या हिशोबाने, जे काय तुम्हाला पाहिजे असेल ड्रायफ्रूट्समध्ये. तर हे डायबिटीजवाल्या पेशंटसाठी सुद्धा आपल्याला चांगले उपयोगाचे लाडू आहेत. ज्यांना साखर नको असेल किंवा जे डाएट करतात त्यांना साखर नको असेल तर हे खजूर गोडचं काम करते आणि साखरही आपल्या शरीरातली वाढू देत नाही. तर इथं बदाम भाजून झाले आहेत. आता इथं काजू भाजत आहे. तर काजू तुकडा म्हणून मी घेतलेला आहे, तोही चालेल किंवा अख्खा काजूही चालेल. तर आपल्याला शेवटी त्याला थोडीशी भरड करायचीच आहे.
तर इथं बघा तूप थोडंसं त्याच बदाम काढलेले जो काढल्यानंतर जे तूप उरलं त्यातच तिने आपले काजूसुद्धा भाजून घेतले आहेत. म्हणजे जास्त तुपाची आवश्यकताच नाही यामध्ये. जसे आपण इतर लाडू बनवतात ज्यामध्ये तूप भरपूर लागतं, तसं ह्या लाडूमध्ये जास्त तूप लागत नाही, म्हणूनच पौष्टिकही आहे आणि डाएटवालेसुद्धा आहेत. तर आता थोडंसं तूप परत घेतलं आहे आणि त्यामध्ये जे सीड्स आहेत पंपकिन सीड्स ते फ्राय करून घेणार आहे. तर इथं पंपकिन सीड्स घेतले आहेत आपण, तर त्याऐवजी तुम्ही आपल्या कलिंगडाच्या बिया घेऊ शकतात, मगजच्या बिया घेऊ शकतात किंवा मिक्स सीड्स मिळतात तर तेही तुम्ही घेऊ शकतात, कारण की बियासुद्धा खूप पौष्टिक असतात. तर ह्या घेतल्या आहेत आणि डाएटवाले तर हल्ली आता ह्या बियांचा जास्त उपयोग करतात आपल्या डाएटमध्ये, तर खूप चांगले म्हणजे असतात आपल्या शरीरासाठी. तर असे सगळे ड्रायफ्रूट्स म्हणजे तुम्ही जर पिस्ता घेत असाल, अक्रोड घेत असाल तर त्यांनासुद्धा असं थोड्या थोड्या तुपावरती तुम्हाला थोडं भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडाच किंचित त्यांचा रंग बदलेल, त्यांचा क्रंचीनेस येईल त्यांना, अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मखाने घेतले आहेत, तर मखानेसुद्धा आपण थोडेसे तुपावरती भाजून घेणार आहोत. म्हणजे त्यांच्यातला जो मॉइश्चर आहे तो निघून झाला पाहिजे आणि थोडेसे क्रंची व्हायला पाहिजे, म्हणजे जसं त्यांना आपण आरामात बोटावरती फोडू शकतात किंवा खाताना असे क्रंची ते लागले पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. न भाजता जर तुम्ही घेतले मखाने तर लाडू चिवट होतात, अगदी म्हणजे चावायला खूप त्रास होईल. तर मखाने इथे 2 ते 3 मिनटं भाजून झाले आहेत, त्यांनाही आपण काढून घेऊ. बघू शकतात. तर हलके आपल्याला थोडासा त्यांचा सोनेरी रंग येईल आणि क्रंचीनेस येईल तसं आपल्याला त्यांना भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही प्रेस करू शकतात, मध्ये मध्ये चेक करू शकतात की ते भाजले गेलेत की नाही. थोडंसं बोटावर ते प्रेस करायचं तर त्यांचा अगदी बारीक पावडर होत असेल तर समजायचं की ते छान भाजले गेले आहेत. इथं परत आपण 1 ते 1.5 चमचा तूप घातला आहे आणि त्यामध्ये जे डिंकाचे जे तुकडे आहेत ते आपण तळून घेत आहोत. तर डिंक तळताना लक्ष द्या की डिंक छान असं फुलला पाहिजे, छान त्या पूर्ण म्हणजे जेव्हा तुम्ही त्याला बोटावर प्रेस करणार तर तोही मखाण्यासारखा असं प्रेस केल्यावर ते पावडर त्याची होईल. तर अशा प्रकारे त्याला फोडून घ्यायचं आहे, म्हणजे तुपामध्ये फुटला पाहिजे, छानपैकी तळतळ आवाज आला पाहिजे आणि तो फुलला पाहिजे, त्याचा आकार मोठा झाला पाहिजे आणि प्रेस केल्यावर तो छान असा पावडर त्याची झाली पाहिजे.
डिंक तळताना आपण एकदम टाकायचा नाही आहे, तो थोडा थोडा घेऊन त्याला फोडायचा आहे. एकदम टाकला तर मग तो फुटणार नाही आणि तूप कमी आणि डिंक जास्त होईल तर त्याला तुपामध्ये फुटायला जागाच राहणार नाही. त्यानंतर आपण अगदी किंचित 1 मिनटं खजूरसुद्धा आपण परतून घेऊया. लगेचच त्यांना काढायचं आहे आणि त्यांना म्हणजे लाडूमध्ये आपल्याला मॅश करण्यासाठी आपल्याला हे त्यांना असंच ठेवायचं आहे किंवा मिक्सरला किंचित तुम्ही त्याला फिरवून घेऊ शकतात, पण पेस्ट करायची नाही आहे. तर इथं बघा सगळे जे ड्रायफ्रूट्स भाजले होते ते सगळ्यांना मिक्सरमध्ये जाडसर काढलेलं आहे, भरड केली आहे. भरड म्हणजे अगदी पावडर नाही करायची आहे, भरड करायची आहे. आणि त्यामध्ये जे खजूर आहेत ते आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचे आहेत. तर बघू शकतात योगिता ती जी काही भरड केली आहे ती त्यामध्ये खजूर छान असे मिक्स करून घेत आहे. तर इथं सगळीकडे तो खजूर छान मिक्स झाला पाहिजे आणि असा ओलावा आला पाहिजे त्या खजुराचा. तर तुम्हाला हवं तर तुम्ही खजूर अजून त्यामध्ये मिक्स करू शकता जर तुम्हाला थोडं ड्राय वाटत असेल. आणि तुमचे जे ड्रायफ्रूटचं जे काही जी पूड आपण तयार केली आहे, जाडसर जी भरड केली आहे ती तुम्हाला जर वाटली की त्यामध्ये ओलावा कमी वाटतो तर अजून तुम्ही खजूर मिक्स करू शकतात. तर थोडासा योगिताने अजून खजूर घेतलेला आहे. मिक्सरला पण फिरून घेऊ शकतात, पण पेस्ट करायची नाही आहे. आणि बाकीच्याची पण आपल्याला जाडसरच भरड करायची आहे. तर छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकतात व्यवस्थित अगदी योगिता त्याला सगळं मिक्स करत आहे. आणि जेव्हा तुमचा लाडू बांधला जाईल त्यावेळेस बघायचं आणि मग आपण तसे लाडू वळून घ्यायचे. तर इथं बघू शकता ती छान प्रकारे असं मिक्स करून घेत आहे, म्हणजे सगळीकडे खजूर लागला पाहिजे आणि ती जी काही भरड आहे ड्रायफ्रूटची ती त्या खजुरामध्ये एकजीव झाली पाहिजे. तशा प्रकारे आपल्याला छान पेशन्सने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुपाचं प्रमाण आपण कमी ठेवलं आहे. तुम्हाला जर वाटलं तर एखाद चमचा तुम्ही तूप असं घेऊ शकतात वरतून. आता योगिताने सुद्धा म्हणजे थोडं ड्राय वाटत होतं तर थोडं तूप घेतलं आहे. तर अशा प्रकारे तूप घेऊन सुद्धा सगळीकडे मिक्स करून घेत आहे.
तर आता हे सगळं एक जीव झालेलं आहे, बघू शकता त्याचे लाडू छान असे बांधले जात आहेत. तर मग मीही तिला हेल्प केली लाडू बांधायला. तर दोघांनी मिळून फटाफट आम्ही लाडू वळवून घेतले. आणि असं काही नाही की ते गरममध्येच वळले पाहिजे, म्हणजे बनवले पाहिजे, गार झाल्यावर आपण बनवू शकतो. आणि इथं बघू शकतात आमचे सगळे लाडू तयार आहेत. दिसायलाही अगदी सुरेख आणि खूप सुंदर पण दिसत आहेत. टेस्टी तर अगदी खूपच होते आणि खूपच छान म्हणजे पौष्टिक आहेत. तुमचे मुलं जिमला जात असतील किंवा काहीतरी मेहनतीचं काम करत असतील, म्हणजे कुठलाही जॉब असो मुलांचा किंवा आपण वयस्कर असो, आपल्याला पण गरज आहे. कोणाचं हिमोग्लोबीन कमी झालं असेल किंवा कॅल्शियमची कमी असेल तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण हे लाडू खायलाच पाहिजे, प्रत्येकाने खायला पाहिजे. असं काही नाही की जे जिम करतात किंवा एक्सरसाइज करतात त्यांनीच खाल्लं पाहिजे. तर डायबिटिक जे पेशंट आहे त्यांनी पण खाल्लं पाहिजे, त्यांचंही गोड खाण्याची इच्छा होते शेवटी. तर असे हे पौष्टिक आणि खूपच जास्त लाभकारी हे लाडू आहेत, healthy laddu आहेत. तर तुम्ही नक्कीच ही जी काही आज रेसिपी योगिताने तुम्हाला दाखवली आहे ते तुम्ही नक्कीच फॉलो करून हे लाडू बनवू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट आणि ही जी लाडूची रेसिपी आहे इतरांना शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.